काटा येथे चोऱ्यांचे सत्र, ग्रामस्थ भयभीत, पोलीस सुस्त. वाशिम तालुक्यातील ग्राम काटा येथे सतत होत असलेल्या चोऱ्यांच्या सत्रामुळे ग्रामस्थ भयभीत झाले असून पोलीस प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेची बाजू सांभाळणाऱ्या पोलीस प्रशासनाच्या भूमिकेप्रती ग्रामस्थांकडून संताप व्यक्त होत आहे. काटा येथे मागील 22 जूनपासून सतत चोऱ्यांचे सत्र सुरू आहे. मध्यरात्रीच्या सुमारास चोऱ्यांच्या टोळीकडून घरफोडी व चोऱ्या करून ग्रामस्थांच्या मौल्यवान वस्तू लंपास केल्या जात आहेत. 22 जूनच्या रात्री 10 ते 15 चोरांच्या टोळीने गावात घुसून अनेक घरांची तोडफोड, रोख रक्कम व मौल्यवान वस्तू चोरीच्या घटना घडल्यामुळे गावकरी दहशतीत आले आहेत. यामध्ये माणिकराव शेषराव जाधव, गजानन प्रभाकरराव देशमुख, उत्तम टाले, ज्ञानेश्वर धनवाईक, विजय विनायकराव देशमुख, विठ्ठलराव देशमुख यांच्यासह इतर गावकऱ्यांच्या घराच्या दरवाजाची कडी लावून विजय देशमुख यांच्या घरी चोरी करण्यात आली. यामध्ये चोरट्यांनी अलमारीतील रोख रक्कम व मौल्यवान दागिन्यांची चोरी केली. तसेच आजूबाजूच्या घरातील दरवाजे, खिडक्यांची तोडफोड करून चोरी करण्याचा प्रयत्न केला. याबाबत ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यात आला आहे. मात्र पोलिसांकडून अद्यापही चोरट्यांचा शोध घेतला जात नसल्याने गावकरी भयभीत झाले आहेत. चोरांच्या भीतीमुळे गावकरी रात्रभर गावात पहारा देऊन रात्र जागून काढत आहेत. या प्रकारामुळे ग्रामस्थांना दिवसा शेतात काम व रात्र गावात जागून काढावी लागत आहे. काटा गावात सतत होत असलेल्या चोऱ्यांच्या मालिकेमुळे गावकऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला असून महिला व लहान बालके तणावात जगत आहेत. गावात होत असलेल्या चोरी प्रकरणाची ग्रामीण पोलिसांनी गंभीरतेने दखल घेऊन चोरांच्या टोळीला पकडावे व ग्रामस्थांना भयमुक्त करावे, अशी मागणी काटा ग्रामस्थांकडून केली जात आहे. Dhumakul Maharashtra Newsसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.